माळशिरस तालुक्याचे अभिमान वाघमोडे पाटील बंधूंच्या कार्याची चर्चा सर्वत्र होतीये. माळशिरस तालुक्यातील तरुणाईसाठी प्रेरणास्थान ठरलेले माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे P S O advocate Rahul Waghmode Patil आणि त्यांचे बंधू अनेश वाघमोडे पाटील ही जोडी आज माळशिरस तालुक्याच्या प्रत्येक कोपऱ्यात चर्चेचा विषय ठरली आहे. या दोन्ही बंधूंनी सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, औद्योगिक आणि सर्वसामान्य जनतेचे विविध प्रश्न सोडवून आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या माध्यमातून माळशिरस तालुक्याच्या अनेक समस्या मार्गी लागल्या असून नव्या योजनांना चालना मिळत आहे. तसेच माळशिरस शहरांमध्ये संघर्ष करिअर अकॅडमीच्या माध्यमातून आतापर्यंत हजारो तरुणांना महाराष्ट्र पोलीस, आर्मी, ग्रामसेवक, तलाठी, कृषी सेवक इत्यादी अनेक क्षेत्रात घडविण्याचं काम या दोन बंधूंच्या माध्यमातून झालं आहे. तसेच ॲडव्होकेट राहुल वाघमोडे पाटील यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तरुणाईसाठी विविध शाळा, कॉलेज, स्पर्धा परीक्षा अकॅडमी तसेच सामाजिक संस्थेमध्ये हजारो प्रेरणादायी व्याख्यान घेऊन तरुणाईंचं भविष्य उज्ज्वल करण्याचा सकारात्मक प्रयत्न केला आहे. माळशिरस तालुक्याची माती आणि माणसं यांच्याशी असलेले त्यांचे आत्मीय नातं, जनतेप्रती असलेली बांधिलकी आणि तरुणांसाठी असलेली प्रेरणादायी भूमिका यामुळे वाघमोडे पाटील बंधू आज माळशिरस तालुक्यातील तरुणाई, महिला, शेतकरी आणि कामगार वर्गाचे खरे आकर्षण बनली आहे. अशाच प्रकारे माळशिरसचा विकास आणि तरुणांचं नेतृत्व उज्ज्वल भविष्यासाठी कार्यरत राहो, हीच शुभेच्छा.